नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना म्हणजेच पोकरा एक अतिशय चांगली योजना आपल्या सरकारने सुरू केलेली आहे.
कुठले
माझ्या माहितीप्रमाणे आता दुसरा टप्पा सुरू होत असताना काही गावांची संख्या सुद्धा त्याच्यात ऍड केलेली आहे. मी जो प्रश्न मांडलेला आहे
मंत्री आले नाही आहेत, मंत्री दिसत नाही, आले तोपर्यंत
याच्यात सभापती महोदय, मी अकोल्याबरोबरच संभाजीनगरचाही त्याच्यात उल्लेख केला होता, परंतु याच्यात तो संभाजीनगरचा उल्लेख तसा आलेला नाही आहे. संभाजीनगरचा मी विशेषतः पैठण आणि सिल्लोड. माझा याच्यात मान्य मंत्री महोदयांना प्रश्न असा आहे की फळबाग लागवड असेल, तुती लागवड असेल, तुषार सिंचन असेल, ठिबक सिंचन असेल, शेततळे असेल, त्याच्यानंतर अस्तरीकरण असेल, या सगळ्या विषयाला पोकराच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर या योजनेतून लाभ शेतकऱ्यांना होत असतो. एकतर अकोल्याचा मुद्दा मी मांडलेला आहे. ऑलरेडी 116 गटामध्ये कृषी कंपन्यांनी अवजारे खरेदीमध्ये मोठा गैरव्यवहार झाला आहे आणि या अवजार खरेदीमध्ये मंजुरीपेक्षा कमी अवजारे आणि बऱ्याच ठिकाणी एकही अवजार आढळलेला नाही.
याच्यावर चर्चा दिली आहे.
त्याच्यात 3 कोटी 63 लाख रुपयाचा एक अपहार झाल्याची माहिती आपल्याच डिपार्टमेंटची आहे. ट्रॅक्टर एका गटाने ट्रॅक्टरनं खरेदी करताच ट्रॅक्टर उचलल्याचं दाखवलेलं आहे, कारण याच्यामध्ये 5 अवजार खरेदी करणं कंपल्शन आहे. अगोदरच शेततळ खोदलेल्या ठिकाणी नव्यानं शेततळे दाखवण्यात आलेले आहे. काही ठिकाणी एक स्पेसिफिक मुद्दा याच्यामध्ये माननीय मंत्री महोदयांना मला एक सांगायचं आहे की मधुमेह आपल्या म्हणजे मधु जे आहे आपल्या मधमाशा मधुमक्षिका पेट्या विकत न घेताच अनुदानाची रक्कम सुद्धा लाटण्यासाठी काही ठिकाणी जे आपला अक्षांश रेखांश याच्यामध्ये सुद्धा फेरफार केल्याच्या काही घटना पैठण आणि सिल्लोडमध्ये घडलेल्या आहेत. माझा हा प्रश्न आहे, काही ठिकाणी अवजारांना शेड सुद्धा आवश्यक आहे, शेड दाखवावंच लागतं, शेड असलंच पाहिजे असं बंधक आहे, परंतु शेडचं बांधकाम नसताना सुद्धा अवजार वितरित केलेले सभापती महोदय, प्रत्येक अवजारावर ज्याला दिलं त्याचं नाव एम्बॉस असण्याची आवश्यकता आहे, ते सुद्धा बऱ्याच अवजारावर नाही आहे. मग हे अवजार सभापती महोदय काय होतं, आज तपासणी करायला आले की इथं ठेवले जातात, दुसरे तपासणी करायला दुसरीकडे ठेवले जातात, किंवा एकाच योजनेचा दोन दोनदा लाभ सुद्धा उचलला जातात.
आणि म्हणून माझा सरकारला हा प्रश्न आहे की या सगळ्या विषयात अकोला असेल आणि संभाजीनगरचा विषय असेल मधुमक्षिका पालनाचा, या सगळ्या विषयात फक्त गैरव्यवहारची चौकशी करून शेतकऱ्याला दोषी धरून चालणार नाही. काही शेतकरी निश्चित याच्यात दोषी आहे, परंतु अधिकारी मोठ्या प्रमाणावर याच्यात दोषी आहे. चांगल्या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना भेटायच्या ऐवजी मला असं वाटतं ही रक्कम कशा पद्धतीनं उकळायची असं शेडनेटमध्ये सुद्धा चालू आहे मान्य कृषी मंत्री साहेब, की शेडनेट आज इथं लावायचं, तपासणी करायला दुसरीकडे लावायचं. आणि असे एजंट मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रामध्ये या पोखरा योजनेमध्ये ते आपल्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांशी कोऑर्डिनेट करून काम करतात. माझं असं म्हणणं आहे की मधुमक्षिका पालनाच्या संदर्भात ज्या ज्या तक्रारी आहेत विशेषतः संभाजीनगर जिल्ह्यातल्या, त्याच्याविषयी सरकार कारवाई करणार का? आणि ह्या अवजारे अकोला वाशिममध्ये ज्या ज्या घटना घडल्या याच्याविषयी सरकार एक वेगळी याच्यात पद्धती, कारण याच्यात शेतकऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे हा मुख्य उद्देश आपला आहे, आणि म्हणून तो करण्यासाठी एक वेगळी काही पॉलिसी किंवा वेगळे काही नियमावली सरकार तयार करणार.
सभापती महोदय, अतिशय महत्वाची लक्षवेधी सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांकडून या ठिकाणी उपस्थित करण्यात आली. शेतकऱ्याच्या जीवनात उत्कर्ष यावा आणि आर्थिक क्रांती घडावी म्हणूनच जागतिक बँकेच्या सहाय्यतेतून नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना या राज्यात चालू झाली 2018 पासून. सभापती महोदया, मराठवाडा व अमरावती विभागातील सर्व जिल्हे यासह वर्धा, जळगाव, नाशिक, मालेगाव तालुका आणि 16 जिल्ह्यातील 5220 गावामध्ये ही नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना चालू आहे. सर्वप्रथम माझी विनंती आहे सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांना की आता या योजनेला शासन निर्णय करून नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनाच म्हणायचं, पोकरा म्हणायचं नाही. त्यामुळे माझी विनंती आहे. पण यामध्ये जे प्रश्न उपस्थित केलेत, काही प्रश्न नक्कीच याच्यामध्ये सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जे उपस्थित केलेले आहेत त्यात खरे आहेत. यामध्ये सदर प्रकल्पांतर्गत कृषी व्यावसायिक घटकांकरता कृषी अवजार बँक या बाबीसाठी अकोला जिल्ह्यात डीबीटी द्वारे हे मुख्यतः पहिल्यांदा लक्षवेधी अकोल्याची आहे. पण प्रश्न उपस्थित इतर जिल्ह्याचेही काही ठिकाणी सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी केलेले आहेत. त्यामुळे या अकोल्यामध्ये कृषी अवजारे बँक या बाबीसाठी अकोला जिल्ह्यातून डीबीटी द्वारे एकूण 279 अर्जापैकी 237 प्रस्तावांना पूर्वसंमती दिली. त्यापैकी कागदपत्राची विहित मुदत पूर्तता न केल्यामुळं 16 प्रस्तावाची पूर्वसंमती रद्द केली व उर्वरित 221 पूर्वसंमती प्राप्त अर्जापैकी 30/11/2023 अखेर 207 प्रस्तावांना 19,49,60,033 अर्थसहाय्य वितरित करण्यात आलं. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी काही वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या की त्या वर्तमानपत्रामध्ये विभागीय कृषी सहसंचालक अमरावती यांच्या निर्देशानुसार तात्कालीन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी वाशिम यांनी लगेचच तपासणी वर्तमानपत्राच्या बातमीवर तपासणी या ठिकाणी केली. तपासणी अंती अकोला जिल्ह्यात अवजार बँकेचा लाभ दिलेले गट कंपनीपैकी 5% म्हणजे एकूण ज्या 162 घटकांना आपण या ठिकाणी गटांना मदत केली होती त्याच्या 5% रॅन्डम पद्धतीने निवडलेल्या 12 गटापैकी 2 गटामध्ये मोका म्हणजे मोक्यावर म्हणजे जागेवर जाऊन या ठिकाणी तपासणी करण्यात आली आणि तपासणीच्या वेळी अवजारेची व चौकशीची तपासणी वेळी आढळलेले अवजारे त्यांची संख्या याच्यात निश्चित तफावत या ठिकाणी दिसली. चौकशी समितीच्या शिफारशीनुसार विभागीय कृषी सहसंचालक अमरावती यांनी निर्देशित केल्यानुसार जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी बुलढाणा यांनी अकोला जिल्ह्यातील म्हणजे 5% मध्ये 2 जे आढळून आले 162 अवजारे बँकाची एप्रिलमध्ये आणि मे महिन्यात 2023 मध्ये तपासणी या ठिकाणी पूर्ण केली. तपासणी अहवालानुसार जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी बुलढाणा यांनी 162 गट शेतकरी उत्पादक कंपन्यापैकी 115 अवजारे बँकामध्ये मंजुरीपेक्षा कमी अवजारे आढळली 115 बँकेमध्ये आणि त्यापैकी 2 अवजारे बँकेमध्ये एकही अवजार आढळून आले नाही. सदर प्रकरणी शासन स्तरावर 28/8/2023 ला आणि दिनांक 23/11/2023 रोजी आयुक्त कृषी यांनी चौकशी करून दोषी अधिकारी कर्मचारी यांच्यावर नियमोचित कारवाई करण्याची या ठिकाणी कळवण्यात आलेले आहे. त्यानुसार कृषी आयुक्तांनी दिनांक 1/12/2023 रोजी विभागीय कृषी सहसंचालक अमरावती यांना जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी बुलढाणा यांची तपासणी अहवालानुसार प्रशासकीय कारवाई करण्याविषयी आणि संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावरती जबाबदारी निश्चित केली. आता यामध्ये सभापती महोदया, अवजार न आढळलेल्या ज्या 24 कंपन्या आहेत, एकूण जे आकडे सांगितले त्या आकड्यामध्ये थोडासा फरक आहे. त्या 24 कंपन्यामध्ये ज्या म्हणजे गटाकडून 47 लाखाची वसुली करण्यात आलेली आहे. 51 शेतकरी गट कंपन्या 91 त्यापैकी 3 कोटी 17 लाख तफावत रकमेची वसुलीस तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. याचं कारण असं आहे की जे मुख्य पहिला आरोप, दुसरा आरोप आणि त्याच्यात तिसरा आरोप जे की ही अवजारं इकडून तिकडे नेली, तिकडून तिकडे नेली, याच्या बाबतीमध्ये ज्या काही तक्रारी स्पेसिफिक आलेल्या आहेत त्या तक्रारवरती ज्यावेळेस अहवाल चौकशी केली त्यावेळेस असं लक्षात आलं की याच्यात ज्या पावत्या दिलेल्या आहेत त्या पावत्या जीएसटी कडे त्याची तपासणी करणं गरजेचं आहे. म्हणून त्या ज्या वसुलीवरती स्थगिती दिली आहे, जीएसटी सोबत आता शहानिशा करून त्या पावत्यांची तपासणी करून त्याच अवजाराच्या त्या पावत्या आहेत का हे तिथूनच आपल्याला या ठिकाणी लक्षात येऊ शकतं. आणि जर त्या आढळल्या नाहीत तर ही वसुली सुद्धा त्यांच्याकडनं केली जाईल. या बाबतीत गटाला वाटप केलेल्या अवजाराचा गैरवापर रोखण्यासाठी सर्व अवजारावर कायमस्वरूपी एम्बॉसिंग करून घेण्याची कारवाई व सनियंत्रण करण्यात येते. योगायोगानं आता आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेचा दुसरा टप्पा जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यातून करतोय. अशी व्यवस्था निर्माण करायचा कृषी विभागाचा प्रयत्न आहे की या राज्यात या योजनेच्या जे गट लाभार्थी आहेत त्या कुठल्याही लाभार्थ्याकडून किंवा अशा लाभार्थ्यांना पुढं करून अशा पद्धतीनं गैरफायदा करून फसवणूक करून कृषी विभागाची जर कोणी पैसे लाटत असतील तर त्या व्यवस्थेतून असा प्रकारच घडू शकणार नाही. जी अवजारं दिले जातील ते अवजारं मॅन्युफॅक्चरर करणाऱ्यापासून ते अगदी लाभार्थ्याला दिल्यापर्यंत त्याचा जो कोड आहे, मग बार कोड असेल जसं असेल, ही व्यवस्था या ठिकाणी निर्माण केली जाईल. त्याचबरोबर ज्या दोन गटांकडे काही अवजारं आढळलेले नाहीत त्याबाबत मात्र नक्कीच या ठिकाणी पोलीस कारवाई करण्याच्या बाबतीत कृषी विभागाने निर्णय घेतलेला आहे. हे लक्षवेधीच्या उत्तराच्या माध्यमातून अध्यक्ष सभापती महोदय आपल्याला.